तीन दिवसांपूर्वीचं तुमचं एक स्टेटमेंट आहे की जर चुकून विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार आलं तर शंभर दिवसांच्या आत मला आतमध्ये का वाटतं तुम्हाला हो कारण का मी जसं काय होतं माझं ते पूर्ण तुम्ही पूर्ण भाषण ऐकलं असेल ना आमचे मीडियाचे काही आमचे शुभचिंतक मित्र काय करतात तेवढंच एक वाक्य चालवतात नंतर तर रेफरन्स दाखवतच नाही मी त्या सांगलीच्या भाषणामध्ये असं दाखवा सांगायला कार्यकर्त्यांना समजायला प्रयत्न करतो की आत्ता महाराष्ट्राचं राजकारण हे गँगवॉरसारखं झालेलं आहे कारण का जो पक्ष सत्तेमध्ये येणार तो दुसऱ्याला मारून टाकण्यापर्यंत जाणार त्याचे मी रेफरन्सेस दिले कसं जेव्हा उद्धव ठाकरेच्या सरकारने मला अटक केलेली एका केस केसमध्ये मला कोल्हापूरमध्ये तेव्हा ऍडमिट करून ठेवलेलं कोल्हापूर शासकीय रुग्णालयामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये हा आताच्या या सरकारने उद्धव ठाकरे एकदाच मुख्यमंत्री झाले ना चुकून तर म्हणून तेव्हा काय केलं माझ्या ट्रीटमेंटमध्ये मला एक सकाळी माझ्याकडे डॉक्टर येतात आणि सांगितले की नितेजी तुम्हाला हे इंजेक्शन घ्यायला लागेल कारण असं म्हटलं ठीक आहे दोला हळूच दुसरा एक असिस्टंट डॉक्टर तो आमचा कोकणातला होतो तो मला कानातून सांगतो की नितेजी हे इंजेक्शन घेऊ नका ते इंजेक्शनमध्ये पॉयझन आहे म्हणजे मी तो रेफरन्स देत होतो का हे आता मारून टाकण्यापर्यंत कार्यक्रम सुरू आहे म्हणजे हा गँगवॉर सुरू आहे म्हणून उद्या हे लोक सत्तेमध्ये आले तर आतमध्ये टाकतील म्हणून कार्यकर्त्यांनी त्या जिद्दीने काम करावं तो पूर्ण माझं भाषण होतं पण ते तेवढंच काढलं आणि हे घाबरताय ती भीती ती भीती आम्हाला काय आम्हाला माहिती आहे हे आता वातावरण आमच्यासाठी काही नवीन नाही आहे पण रेफरन्स माझा तसा होता असा आहे आणखी एक प्रश्न आहे माझा विधानसभेला तुमच्या समोर आव्हान नेमकं कुणाचं आहे ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे का शिंदेंच्या शिवसेनेचं आहे शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं आव्हान कसं असू शकतो त्यामध्ये काही दिवस पोस्टर्स तुमचे व्हायरल झालेले होते सावंतांना आव्हान देणारे तुमचा लोकसभेलाही वाद झालेला आहे त्या अनुषंगाला तेव्हा त्याच्यातला एक जो गट आहे ना आज जो शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहे जो मूळ शिवसेना आहे तो आजही ठाकरेंच्या शिवसेनेच्या संपर्कात आहे त्या लोकांना नको आहे की कॉ बी जे पी आणि शिवसेना एकत्र यावी त्याबद्दल आम्ही शिंदे साहेबांना मग नावासकट आधी सकट माहिती दिली की हे मोजके जे पंधरा वीस जण आहेत की हा जो काही गट आहे तो आज पण ठाकरेंसाठी काम करतो तुम्ही कृपया ह्याबद्दल कारण त्या लोकांची इच्छा नाही ना की आम्ही सगळ्यांनी एकत्र यावं आणि त्यासाठी ती सगळी घेतलेली ती भूमिका होती म्हणून शिंदे साहेबांबरोबर असलेले जे काय आता जे आपले जुनेच सहकारी आहेत आता कधी नाही तर आता एकत्र आम्ही सगळं आता आज सकाळी गुलाबराव पाटलांबरोबर बसून आलेलो आहे तेना आमाला ते ठाकरेंमुळे त्यांना आम्हाला शिवाय द्यायला लागायचे कारण का उद्धव ठाकरेंची जुनी सवय आहे ते जबरदस्ती करतात की तुम्ही बरोबर राणेंना शिवाय घाला नाही तर तुला पद भेळणार नाही अशा आज त्यांची जुनी सवय आहे उद्धव ठाकरेंची आणि आत्ता निमित्ताने शिंदेसाहेबांबरोबर असलेले जे जुने शिवसैनिक आहेत त्यांच्यावर वडिलांनी काम केलेलं आहे आम्ही लहानपणी त्यांना त्यांच्यावर सगळ्यांबरोबर वावरायला भेटतो म्हणून वातावरण अन्य बरं आहे फक्त हे मोजके जे काही एक दहा टक्के लोकं आहेत त्यांच्याबद्दल मी शिंदे साहेबांबद्दल बोललेलो आहे केसरकर पण आहेत गुलाबराव पाटील तसे केसरकर हो एकदम चांगले मित्र झाले नवी, नवीन शिवसैनिक आहेत हो नवीन शिवसैनिक आहेत भाई तो तुम्हाला एक गमतीचं बोलतो आम्ही राजसाहेबांची सभा सुरू होती आणि केसरकर साहेब भाषण करत होतो आणि राजसाहेब राणे साहेब आम्ही सगळं आणि केसरकर साहेब बाळासाहेब कसे होते हे भाषणात सांगत होते तेव्हा <laughs> साहेब राणे साहेबांकडून साहेब राणे आपण काहीतरी कमी पडलो वाटतो हे आता समजायला लागेल म्हणून एक चांगलं आहे बाळासाहेबांबद्दल नवीन माहिती आम्हालाही ऐकायला भेटते आणि आम्ही पण त्या गोष्टी एन्जॉय करतो ते पण हुशार आहेत तर ते ज्या पक्षाबरोबर जातात त्या पद्धतीने